सार्वजनिक नवयुवक गणेश मंडळाचे अध्यक्ष संदीप शंकरराव झोडगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रवींद्र अरगडे, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद दिग्रस, ॲडव्होकेट विवेक बंगीरवार, प्रदेश सदस्य, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र, विजय भाऊ इकडे, संचालक, महाकाल ट्रान्सपोर्ट दिग्रस. सार्वजनिक नवयुवक गणेश मंडळ दिग्रस देवनगरचे अध्यक्ष संदीप शंकरराव झोडगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra twenty four news परिवार दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता नगर परिषद दिग्रसचे महिला करिता योगदान. नगर परिषद दिग्रसने ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता सुरू केले मदत कक्ष. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तळागाळातल्या महिलापर्यंत पोहोचून त्यांचा लाभ मिळाला पाहिजे या उद्देशाने नगर परिषद दिग्रसने या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता दोन कक्ष तयार केले आहे. नगर परिषद कार्यालयाच्या दुसऱ्या माळ्यावर सुवर्ण जयंती विभाग व बाजार विभाग असे दोन स्वतंत्र कक्ष सुरू केले असून कोणतेही शुल्क न आकारता महिलांना ऑनलाईन अर्ज भरून देणे व अर्ज मोफत देणे सुरू आहे. दिग्रस शहरातील महिलांनी या संधीचा फायदा घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन अर्ज भरून घेण्याचे आवाहन नगर परिषद दिग्रस प्रशासनाने केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.